तर म्हटलं सगळ्यांच्या पिशव्या बघाव्या आणि आम्हाला खूप छान पिशव्या दिलेल्या आहेत रेणुकाताईंनी. तर दुपारच्या टायमामध्ये आज म्हटलं सगळा पसारा काढावा आणि खूप छान यांना पिशव्या आणलेल्या आहेत. त्या पिशव्यांनी व्यवस्थित सामान सगळं ठेवायचं आहे. चला सगळ्याच्या पिशव्या आणा. मंगल मावशी पिशवी घेऊन यायचे.
आणली.
हां, मृदुला आजीची ही आहे. अजून कुणाची? तुझी. ही दोन पिशव्या कुणाच्या आहेत? हा?
ही मई आहे छकुली यायची, ही भामाची.
आणि मला तुम्ही सगळ्यांनी कपडे काढून दाखवायचे, किती किती कपडे आहेत तुमच्याकडं, काय काय आहे. घाण खराब जे खराब आहे ते फेकून द्यायचं. आम्माची पिशवी कुठे आहे? चला इकडं भामाजी, चला चला आजी, तुमची पण पिशवी बघू,
बोला. पिशवी आणा का? आणते ना.
बघू काय काय आहे. मी खरंच आता खूप दिवस झालं तुमच्या पिशव्या बघून, म्हणजे मला पण फाटक्या खराब गाऊन काढून टाकता येते. किती किती गाऊन आहेत एकाकडे बघू द्या मला, म्हणजे तसं तुम्हाला पिशव्या नीट ठेवा जपून. तर आता सगळ्यांना जरा ही बॅगा देते. आणि खूप छान रेणुकाताईंनी सामान आणलेलं आहे यांना. काय सांगू किती सामान आणले त्यांनी. हे बघा गजरे, आमच्या कुंभार मॅडमला गजरे आणलेत भरपूर. आणि हे हार आहेत, किती मस्त हार आणलेत. तर कार्यक्रम असेल तर हार घालता येतील. हां, पिशव्या बाजूला ठेवा. हार घालता येतील, पुन्हा नाकात नथन्या घालता येतील छान छान. काय पुन्हा हे बघा अंगठ्या आहेत तिकडं मस्तपैकी. आमच्या आजी लोकांना साज सिंगार आणलाय बाबा, नशिबान आहेत. हे बघा मेहंदी आणली आमच्या कुंभार मॅडमला. ओ कुंभार मॅडम, हे का मेहंदीचे कोण आणलेत.
मेहंदी मेहंदी.
तर आज मी आता सगळं हे माझं राहिलं होतं त्यांना द्यायचं. हे बघा हार किती मस्त आणलेत, छान आणलेत. माझ्या आजी लोकांना एक एक दिवस मी छानपैकी नटवेल. पिना आहेत, हे सण आला की ह्याच्यात काय आहे, चिमटे आहेत. काय करावं, काही बाया होंड्या होंड्या येतात ह्याच्यातल्या, काही बाया होंड्या येतात ह्याच्यातल्या. <laughs> होंड्या बायाला कसं लावायचं, <laughs> चिमटे कसे लावायचे. ही चिमटे पण आणल्यात ताईने भरपूर. आणि टिकल्या, काय बघायचे बाबा, आमच्याकडे सगळं दुकानच आहे बघा. होय, माझ्याकडे सगळं दुकानच तयार झाले. बापरे बापरे, बांगड्या, बापरे बापरे बापरे, काय नशिबान आहेत माझी लोक, खरंच सांगते. काय भारी नशीब आहे तुमचं. होय, नाही भारी नशीब आहे बाबा तुमचं, खतरनाक.
लय भारी नशीब.
तुम्हारे लिए कुछ नहीं है, सिर्फ देखने का, मागने का कुछ नहीं है. तुमच्यासाठी तो फेटा आणला होता ना, हा तो फेटा, हा तुमच्यासाठी धोतर आणले, शर्ट आणले, परत भंडारींसाठी कपडे आणलेत.
हा. पटका आहे.
पण तुम्हाला नाकातलं कानातलं कसं देऊ? पाहिजे का नाकातलं कानातलं? आ
घातलं असतं तर बायाला द्यावं लागलं असतं का?
काय म्हणली अक्का?
नकली नव्हतं म्हणा घालायला. गड्यावानी घातलं असतं तर बायाला
का एक?
बुगडी घालायची का कानात?
द्यावं लागलं असतं का म्हणलं.
पहिल्याची लोक माहितीये का तुम्हाला बुगडी घालायची? बुगडी बुगडी.
नाही, त्याला कुंडलं म्हणते.
सुरुवात तुमच्यापासून करू.
अगं गवळण्यानो, माझ्या आजोबांना एवढी नखपालीस तर लावू द्या की ग, तुम्हाला सगळं नटायचं सामान आहे.
लावा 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 ना, भंडाऱ्याला लावा, भंडारे मामाला.
लावा लावा त्यांना लावा आधी.
नाहीतर मनातल्या मनात म्हणचाल आई त्यांना लावाली.
नाही नाही नाही, कोणी म्हणत नाही.
लांब लांब नख आहेत तुमचे, मस्त आहेत. हे बोट एक वाकडे बाई. हा बघू. आहा मस्त छान.
बघू बाबा, दाखवा बाबा.
तिकडं दाखवा.
दाखवा इकडं.
छान छान
वा वा, मस्त मस्त मस्त, छान आहे, छान आहे.
छान आहे, छान आहे.
लय येड नटायचं. चला चला, भंडारी बघायलेत रागावून.
हा, बसा. भंडारा मामाला म्हणजे
असं काही रागावू नका. सगळ्यांची सेवा हजीर आहे मी. मैं हूं ना. आमच्या भंडारींना डाय करू वाटते, मेहंदी लावा वाटते, सगळं करा वाटते. लय नटायचं येड आहे. तुम्हाला हे गळ्यातल्या माळा सगळ्याला दिल्यात ना?
हा, दिल्या दिल्या.
पण वत्सलाजी सांगत होत्या, वत्सलाजीची माळ चोरीला गेलेली आहे, ती कोणीतरी घेतलेली आहे.
हा हा, काय बी आमच्या आम्हाला काय माहिती आता कोणाचं नाव.
काय म्हणताय वत्सलाजी? तर तुमच्यात तुमचं हा नाही, ते जुनी माळ आहे त्यांची, जुनी माळ आहे.
ती गळ्यात काय गळ्यात दाखवलीच नाही.
हा, तर वत्सलाजीची माळ कोणी घेतली त्यांनी द्या.
द्या पटकन द्या.
हा,
आमच्याकडे
वत्सलाजीची माळ आम्हाला खात्री आहे. मृदुलाजी एक आहे, दुसरा नंबर मंदाई आहे. मृदुलाजी सगळ्यांचं काही घेऊन ठेवती, नेऊन पर्स मध्ये परकल पण मृदुला आजीकडे निघणार आहेत.
हा हा.
ते खाटच्या खाली असेल.
मग माळ देऊन टाक. बघा मी म्हणायला उशीर, बघा मी म्हणलं ना तिच्याशिवाय कोणीही घेऊ शकत नाही.
मी त्याशीच म्हणलं वाचायला नाही.
पण काय गरज आहे का देते नाही बाया कुणाच्या ह्याला धक्का लावत.
हातच नाही लावत, कधीच लावायचा नाही.
आंघोळ करताना कायम फुले आले ना ते.
सगळ्यात उत्तम छान गोष्ट, एक तर खरं बोलणं आणि दुसरी गोष्ट कुणाच्या वस्तूला ना हात लावणं.
हा,
आपण बी कधी कोणाला हात लावत नाही.
ही दोन गोष्टी आयुष्यात कधीच सोडायच्या नाहीये.
हा हा.
आम्ही
ही कलावती आजी तुला पिशवी, हा मामा आजी ही तुला पिशवी, हा ही छकुली आजीला. अगं बाई आका संपल्या की ग, आता कसं करायचं?
आता काय संपू परती आता काय करायचं?
आ
संपू परती मग आता काय करायचं? 13 होत्या 13.
आता ते दोन तीन नाही, पण तिला तुला मला लक्षातच आलं नाही द्यायचं, कसं करावं, काय होते आता कस?
नसली पण चांगली गेलं माझी.
नसू ते आता पुढच्या बारीनं आल्यावर मग पुढच्या बारीनं आल्यावर घेईन.
आ पण तुझ्याच नाही हो, हसू नका, तिच्याच बाबतीत कसं देव बी करतोय काय माहित. कसं काय झालं आता, कसं करावं?
आपण 13 आणले होते की बघा किती नशिबातात नव्हतं म्हणायचं काय.
नाही नाही ग, वाईट नको वाटू देऊ अक्का.
नाही बाई.
हा पण रडाय काय झालं आता? बघा नुसतं अक्काला मी म्हणले हो की तुला पिशवी नाही राहिली, यांना सगळ्याला दिले हो. तर आमच्या आश्रमातलं ही कंडिशन तुम्ही बघा. हे बघा किती अक्काच नाही, ह्याच्यातल्या एका माणसाला जरी म्हणलं ना मी एक वस्तू नाही तुम्हाला आली म्हणून, तर हे असे बदबदा रडतात. हे बघा कसं लिखून रडाले तिकडं की मला सगळ्याला दिलं. अक्का आता रडू थांबशील का? चुकलं माझं, उगा तुझी मज्जा केली मी.
काय करू?
हा जरा बघा, पिशवी नाही दिली म्हणून रडाय किती आले बघा. कसं करू, समोर पिशवी आता आणि मी नुसतं म्हणलं अक्काच्या नशिबात नाही मिळत, जाऊ दे बाई, आमच्या नशिबातच नसेल. आता तरी हास.
असा की
तर आता प्रत्येकाकडे गाऊन आहेत, पण जुन्या झाल्या जरा आणि निर्मळ धुवायला पाहिजे. तर भामाजीच्या पण गाऊन स्वच्छ आहेत, मंदाईच्या हे होत्या, फक्त मृदुला आजीच्या गाऊन खूप खराब झाल्या, तिनं धुतल्या नाहीये स्वच्छ. सुशला मावशीचे तर खरंच इतकं निर्मळ काम असतं ना तिचं, काही सांगायला नको. मोना आजी, सुशला मावशी घडा पण किती छान घातल्यात तिने. आणि वत्सला आजी झालं, आम्मा झालं, अक्का खूप सुंदर काम करणाऱ्या बायका आहेत. आणि नेहमी करावं लागतं कुणाचं आम्हाला, आणि ताईचं आणि पाटगावकरचं, भंडारीचं.
अरे
नियतीची पिशवी इथं खाली टाकली आम्ही काढून सगळं. 5-6 गाऊन होत्या तिच्याकडे, पिशवीत सगळं होतं. तर तीच कलावती आजी गाऊन घालून बघायले.
असायचे जात आम्हाला न्यायला दिल्या आणि त्याला दिली,
साबण कुणा कुणाला नाही येत कपड्याचे?
आंघोळ.
हिला दिली, आता दिली, 8-10 दिवसाला वसंतान दिली, तुम्ही गावाला गेल्या दिली.
कशाचं साबण नाही येत तुला मंदाई? घे घे, हा घे तुला ते खोबऱ्या तेलाची बाटली आहे, घे.
नाही.
तुझ्या तुझ्या पिशवीत ठेव.
जाळाचा साबण द्या.
मला मला कपड्याची साबण
कोलगेट आहे का तुझ्याकडे? लावायचं तोंडाला कोलगेट, तोंडाला कोलगेट लावून चूळ भरायची.
मला खोबऱ्या तेल.
हा धरा, संपलं की मागायचं. अजून काय पाहिजे?
आणि हे अंगाचा आणि कपड्याचा साबण बस.
हा हा धरा, झालं बस.
हो. कपडे भरले, मी चालले मुंबईला
हा अरे वा. <laughs> मुंबईला निघाली की मम्मा देवी.
फिरायला, फिरायला मुंबईला.
कुठं चालली? मम्मा देवी फिरायला.
मग
चला, मंगलमावशीने पिशवी अडकल्या, कोण कोण अडकावून निघाले चला.
मुंबई से है मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो, रात को खाओ पियो, दिन को आराम करो.
<laughs> पडशील ग माझी आई. ही छोटा आहे बारदाना, छकुलीचा छटाक बरं आहे कपडे. तर छकुली म्हणते की मी गावाला निघाले, मुंबईला जायचंय. छकुली
बम्बईला, बम्बईला, बम्बई से है मेरे दोस्त, दोस्त को सलाम करो.
करो.
दोस्त सलाम करो. आम्ही चाललो हिच्या बरोबर,
हमारा पीए आई पी
हा छकुली बरोबर यांना दाखवून आण मुंबई, मी बसते इकडं.
चकुली बरोबर चालली मग. हा,
आई पण येते ना.
नाही, मी नाही येणार, जावा तुमच्या तुम्ही.
मला माहित नाही,
तुम्हाला नाही.
हा काय माहित आहे तुला गाणं कसं माहित आहे?
मला माहित नाही, गाणं माहित आहे, ते माहित नाही.
हा खूप छान वाटलं मला. तर वीणाताईला म्हणावं खूप खूप thank you, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि खूप सारा आशीर्वाद आहे तुम्हाला.
खूप सारा आशीर्वाद.
आशीर्वाद.
आणि आमच्या छकुलीला खूप छान पिशवी दिली आहे, छकुलीलाच नाही सगळ्यालाच. तर बघा गळ्यात अडकवून मलाच भीती वाटते ती पडेल काय.
आता पंढरीला जायचं.
वजन कुठं?
स्वर्ग सखी, स्वर्ग सखी पंढरीला, स्वर्ग सखी, स्वर्ग सखी पंढरीला.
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 हा, चाल ग सखी, चाल ग सखी पंढरीला.
की पंढरीला.
आता ही सगळे पंढरीला घेऊन जाणार आहे मी एक दिवस, सगळ्याला पंढरपूर दाखवून आणणार आहे. तर खूप छान वाटलं. आता थोडं थोडं सामानाचं बघते काय काय पाहिजे अजून.
हा.
काय पाहिजे छकुले? घे, माझ्या दुकानात सगळं आहे. मेहंदीचा कोन प्रत्येकाने लावायचं.
हा. हा, हे पॅन्ट.
हा.
पॅन्ट.
हा, नील पॅन्ट. मला नुसतं पॅन्ट म्हणते, कसं करावं माणसाने?
घे.
काय लावायचंय?
पॅन्ट.
पॅन्ट लावायचं तिला, हे मेहंदीला.
हा, मग कुंभारला लाव मग.
कुमार, छकुलीला मेहंदी लाव. अजून कुणाला मेहंदी लावायची?
मला द्या द्या.
गेल्या बारीची तर माझी रंगलीच नव्हती.
द्या द्या.
मला काय?
कोणाला कोणाला? हा.
अक्काची मेहंदी रंगली नव्हती म्हणून अक्काला परत केक आपण हे देऊया.
हा, घ्या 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 घ्या.
काय केक चालू आहे, कोण देऊया? आम्हाला लावायचे सगळे हौस आहे म्हणजे यांना नटणीची.
कोणाला पाहिजे? घ्या, कोणाला कोणाला द्या द्या.
कुमार मॅडमचा जीव थोडा थोडा व्हायला, सगळ्याला वाटून टाकायला मॅडम.
नाही नाही,
जरा मुलाजी.
पिशव्या दिल्या, कपडे भरले, हा नवीन, हा तिकडे पाकिटे दिले, मेहंदीचे कोण दिले, सगळ्यांना व्यवस्थित दिले.
हा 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 हा, धन्यवाद.
धन्यवाद करायचंच बाई.
धन्यवाद.
तर खूप छान, म्हणजे त्यांना तेवढाच एक आनंद मिळतो. आणि ज्याच्या त्याला नावं टाकून आम्ही दिलेले, तर कोणी कुणाच्या पिशवीत हात घालू नका. काही सांगायला मी, हा, अजिबात तुमच्या पिशव्याने कोणी कुणाच्या हात घालू नका.
मग काय करणार नाही.
एखाद्या वेळेस ठीक आहे, काही विसरून होतं, पण सगळ्याला वेगवेगळ्या पिशव्या आहेत. फक्त मंगल मावशीची, वत्सला आजीची पिशवी सारखी आहे, मृदुला आजीची आणि सुशेला मावशीची पिशवी सारखी आहे, छकुलीची आणि मंदाईची पिशवी सारखी आहे. अगो बाय,
अगं बाया, छान छान.
नाही, मी लग्नाला घातलं ना, आता आई घातली.
म्हणजे छकुलीच्या लग्नात छकुलीने नथनी घातली होती, तर कशी दिसते माझी छकुली नाकात नथनी घालून?
छान.
बोरमाला बिरमाला सगळे आई.
हा, मला आठवण करून देत आता. पिशवी भरून ठेवलेली, तुमचं सगळं सामान आहे.
नाही, कुठं नाही जात.
कुठं जाणार आहे ते?
नाही, तुम्हीच आम्हाला घालते सगळे.
हा, मग हे बघा छकुली कशी
हा, मग आई चांगलं दिसतं म्हणून.
कशी दिसते बघा छकुली.
छान.
वा वा, छान दिसते एकदम.
बाय बाय बाय.
बघू इकडे.
छान दिस.
काय छकुली, काय पाहिजे तुला?
नाही.
नको?
ए, काय तू काय घेते मी घेते. आता कसं गळ्यातलाय, कानातलाय, बांगडे.
अजून काय पाहिजे? सगळं आहे तुझ्याकडे.
हा, मग नको तू.
माझ्याच हातात बांगडी नाहीये बघ.
हा, मग आम्हाला दिला तू आई. हा, तू असा राहते.
नाही, मी राहते ग, माझे लेकरं छान दिसले पाहिजे.
हा, मग सगळ्यांना देते, तू नाही घालती.
पण मी तुम्ही छान दिसले की मी छान दिसले?
मग नाही, तुम्ही पण घालायचं आहे, तसं नाही करायचं.
नाही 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 नाही, छकुलीला आता छानपैकी नटवायचंय. माझी छकुली कधीच रडत नाही. किती नटू या लेकरावाला.
छान बघू.
अगं बाई, अगं बाई ग बाई. नाही, त्याला काहीच नसतंय छकुली.
बघू.
कोणी म्हणाल का बघा ही आमची शकुंतला आजी, म्हणजे छकुली आजी.
अरे वा.
अगं बाई ग, अगं बाई ग, अगं बाई.
मी बाई कोली कोली कोली.
मला बघून गळाचा असला ग बाई असला.
मला बघून गाला तर हसला ग बाई हसला.
भिजला ग बाई भिजला.
कशी सांगा ना, मी सांगा कशी दिसते मला.
कसं दिसतंय? चांगलं आहे का? नाक बीक ना कानातला सगळ्या नकलेस.
हा.
आणखी आई मला सगळे नटवलंय मला.
हा, आई आज नटवले ह्या लेकराला आणि माझं हे लेकरू कसं दिसतंय ते सगळ्यांनी सांगा.
सांगा तुम्ही.
हा, देखणं आहे.
चांगलं आहे का? बरं आहे का?
हा, छान आहे.
छान आहे का?
तू लय सुंदर दिसते आज. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, पडती गं बाई, पडती गं, पिशवी घेऊन निघाली.
नाही, नाही पडायचं.
हा.
नाही, हे फक्त चाललं.
हा.
मुंबईला चाललं.
आम्हालाच भीती वाटते बरं, हिच्या अंगात एवढी तरतरी आहे ना, मलाच भीती वाटते ही कुठं जाईल, पडल फिडल. अगं पडशील.
नाही पडायचं, देव आहे आपल्या पाठीला.
आपल्या पाठीशी देव आहे, सगळ्यात मोठी गोष्ट आहे तिची. I continue असते तिच्या तोंडामध्ये, आपल्या पाठीमागे देव आहे.
देव आहे.
आजोबा, आजोबा, काय म्हणते छकुली? तुम्ही म्हणलं होतं ना छकुलीला नटाव म्हणून, बघा कशी दिसते.
आज लय, आज लय हे आहे.
हा.
लय आज लय लय.
कशी दिसते छकुली?
छान छान.
मस्त मस्त छकुली, ये इथं.